येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सर्व बडे नेते टेन्शनमध्ये, जनता जनार्दनाचा कौल कोणाला?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघात अटीतटीच्या लढाईत आज दोनशे अठ्ठावन्न उमेदवारांचं भवितव्य हे सायंकाळी सहा वाजता ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालंय. सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी त्रेपन्न टक्के मतदान झालं होतं. सांगोल्यामध्ये एका तरुणानं ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केला. काही किरकोळ घटना वगळता Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात कोणतीही मोठी दुर्घटना घडलेली नाही. या निवडणुकीमुळे आता सोलापुरातून आमदार प्रणिती शिंदे, आमदार राम सातपुते, माढ्यातील खासदार रणजित नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह सुप्रिया सुळे, अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार, साताऱ्याचे उदयनराजे, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, सुनील तटकरे या बलाढ्य उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झालंय. काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त मतदान झाल्यानं सर्वच उमेदवार टेन्शनमध्ये आहेत. त्यामुळे जनता जनार्दनाचा कौल नक्की कोणाला हे येत्या चार जून रोजी समजणार आहे. तोपर्यंत प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं गणितं मांडत आहे. आता कोण हरणार कोण जिंकणार यावर मोठ्या पैजा लागल्या आहेत. सोलापुरात आज पुन्हा बेचाळीस अंशांवर तापमान असताना अनेक मतदान केंद्रांवर रांगा लावून मतदारांनी केलं मतदान. सांगोल्यातील बागलवाडी या गावात एका तरुणानं ईव्हीएम जाळण्याचा प्रयत्न केला. तातडीनं ईव्हीएम मशीन बदलण्यात आल्या. मतदानावर परिणाम नाही, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापुरात पहिल्या दोन तासात पाच टक्के, सकाळी अकरा वाजेपर्यंत पंधरा टक्के, दुपारी एक वाजेपर्यंत एकोणतीस टक्के तर चार वाजेपर्यंत झालं चाळीस टक्के मतदान. Solapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह शिंदे कुटुंबियांनी विजापूर रोडवरील जागृती विद्या मंदिरात केलं मतदान, तर भाजप उमेदवार राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्यातील मांडवे इथं केलं मतदान. माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी फलटणमध्ये तर शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अकलूजमधील यशवंतनगरमध्ये केलं सहकुटुंब मतदान.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
Solapur चे आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, मोहोळचे आमदार यशवंत माने यांच्यासह विविध माजी आमदारांनी बजावला मतदानाचा हक्क. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार, झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी बजावला मतदानाचा हक्क. Solapur शहर जिल्ह्यात किरकोळ घटना वगळता मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार नाही. अजितदादांच्या बूथ सदस्यांकडून मतदारांना दमदाटी, शरद पवार गटाची तक्रार, तर रोहित पवारांकडून पैसे वाटपाचा व्हिडिओ शेअर. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले की अहमदनगरचं नाव अहिल्यानगर होणार.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
राज्यभरात तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाची रणधुमाळी संपली, मात्र अनेक गावातील मतदारांनी टाकला बहिष्कार. मी मराठीत बोललो, शिवीगाळ केलेली नाही, तक्रारीला कायदेशीर पद्धतीने उत्तर देऊ, व्हायरल व्हिडिओनंतर दत्तात्रय भरणेंची प्रतिक्रिया. कोल्हापुरात मतदान रांगेतच वृद्धाचा हृदयविकारानं मृत्यू, उन्हामुळे मतदार रांगेमध्ये चक्कर आल्यानं मृत्यू झाल्याची माहिती. सुनील शेळकेंचा रोहित पवारांना सवाल, म्हणाले मतदारांना मटण, दारू अन प्रत्येक मतांना दोन हजार कोणी दिले? हातकणंगले लोकसभेतील उमेदवार धैर्यशील माने आणि सत्यजित पाटलांच्या कार्यकर्त्यांची जोरदार हाणामारी.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
देवेंद्र फडणवीस तुम्ही टुकार आणि नेभळट मुख्यमंत्री, दत्तात्रय भरणेंच्या व्हायरल व्हिडिओवरून संजय राऊतांचा हल्लाबोल. वंचितच्या शिर्डी लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर दगडफेक, हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले. कोल्हापुरात सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्वाधिक त्रेसष्ट टक्के मतदान, तर इतर दहा ठिकाणी सरासरी त्रेपन्न पूर्णांक चाळीस टक्के मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नगरमध्ये दुपारी झाली सभा, तर सायंकाळी बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी मोदींनी केलं तडाखेबाज भाषण.
गोपीनाथ जी जैसे साथियों को चुन चुन करके दिल्ली ले गया था ताकि हम मिलकर के देश की सेवा करें.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.